मंडळी, काही घटना बातम्या नसतात, त्या समाजाला हादरवून टाकणाऱ्या जखमा असतात. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव आज अशाच एका जखमेने थरथरत आहे, कारण इथे फक्त तीन वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या अमानुष कृत्यानंतर पोलिसांनी चोवीस वर्षीय विजय खैरनार या संशयिताला अटक केली. पण आजचा दिवस फक्त पोलीस, कोर्ट किंवा कायद्याचा नव्हता. आजचा दिवस होता जनतेच्या रागाचा. लोकांना जसे कळले की आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे, मालेगाव तुफान संतापाने पेटला. मंडळी, न्यायालयाच्या बाहेर सुरुवातीला महिलांचा मोठा जमाव जमू लागला. त्यांच्या मागे तरुणांची मोठी फौज. लोकांच्या चेहऱ्यावर फक्त वेदनाच नव्हत्या, तर उकळता संताप होता. लोकांचा उद्रेक पाहून पोलिसांनी बंदोबस्त वाढवला. कोर्टाचं गेट लावून आंदोलकांना थांबवण्याचा प्रयत्न केला गेला, पण भावना शब्दांनी थांबत नसतात. क्षणात स्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि संतप्त जमावाने थेट कोर्टाचा मेन गेट तोडून कोर्टात घुसण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती गंभीर बनत असल्याने पोलिसांनी लोकांवर सौम्य लाठीचार्ज करावा लागला आणि कोर्ट परिसरात काही वेळासाठी भीती आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. आणि यामुळे एक मोठा अनर्थ टळावा म्हणून आरोपीला कोर्टात न आणता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी करण्यात आली. पण कोर्टाबाहेरचं दृश्य काही वेगळंच होतं. चिमुकलीचा बदला फाशीच या एकमुखी घोषणांनी पूर्ण शहर दणाणून गेलं होतं. हजारो नागरिक रस्त्यावर उतरले होते. त्यांच्या आवाजात रक्त सळसळतंय असं दिसत होतं. हिंदू मुस्लिम समाज बांधवांनी कोणताही भेदभाव न ठेवता खांद्याला खांदा लावून या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. कारण हा मुद्दा धर्माचा नव्हता, तो न्यायाचा होता, तो सुरक्षिततेचा होता, तो प्रत्येक मुलीसाठी होता. चिमुकलीचा बदला फाशीच या एकमुखी घोषणांनी शहर दणाणून गेलं आणि हजारो नागरिक रस्त्यावर उतरून या अमानुष कृत्याविरुद्ध प्रचंड जन आक्रोश व्यक्त करताना दिसले. आज मालेगाव शांत नाही, आज मालेगाव रडत नाही, आज मालेगाव लढत आहे. या चिमुकलीसाठी, या अन्यायाविरोधात आणि उद्या कोणत्याही मुलीवर अशी वेळ येऊ नये म्हणून. मंडळी, आता तुमचा आवाज महत्वाचा आहे. या आरोपीला कोणती शिक्षा मिळायला हवी? तुमची भावना, तुमचा संताप कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशा सत्य घटनांचे अभ्यास पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Bola Mandali ला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.